बिराड मोर्चाचा आज पाचवा दिवस. शेतकऱ्यांचा टाहो, वेदना अधिकाऱ्यांच्या कानापर्यंत पोहोचेना. वाडा धर्मवीर विचार मंच संघटना यांच्या वतीने आठ ऑक्टोबर रोजी बिराड मोर्चा वाडा प्रांत कार्यालयाचे समोर ठिय्या मांडलेला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीवर उच्च विद्युत दाबाच्या टॉवर लाईन्स काम सुरू आहे. कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्याला विश्वासात न घेता मनमानी कारभाराप्रमाणे शेतकऱ्याचे आलेलं पीक उधळवत शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्यांना धर्मवीर विचार म्हणजे संघटना व बाधित शेतकरी महिला भगिनी एकत्र येऊन आज पाचव्या दिवशीही आंदोलन सुरूच आहे. प्रांत साहेबांशी चर्चा करून हा शेतकऱ्यांचा मोबदल्याच्या विषयी तिढा काही सुटेना. सरकार म्हणते इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे, परंतु वाडा विक्रमगड जव्हार तालुक्यात या उलट होताना दिसत आहे. या अन्यायाविरोधात शेतकरी पाच दिवसांपासून सहकुटुंब सहपरिवार आंदोलन करत आहेत, परंतु सकारात्मक चर्चा करून जोवर न्याय मिळत नाही तोवर आम्ही इथून हलणार नाही. प्राण गेला तरी चालेल, रोज मरण्यापेक्षा एकदाच रडलेलं बरं अशी भूमिका घेत आम्हाला न्याय मिळाला नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र करू असे संघटनेच्या प्रमिला तरसे यांनी सांगितले. या देशाचा राज्याचा पोशिंदा बळीराजा शेतकरी आहे. काही शेतकऱ्यांकडे थोडीफार जमीन आहे, त्या शेतीमध्ये असे अन्यायकारक प्रकल्प येत असतील तर शेतकऱ्यांनी करायचं काय, असा सवाल संघटनेचे कार्यकर्ते संजय भोईर यांनी उपस्थित केला आहे. यापुढील यापुढील येणारे सण तसेच तोंडावर आलेला दिवाळीचा सण आम्हाला गोरगरीब शेतकऱ्याला एक जिल्हा एक भाव मिळाला पाहिजे. अतिवृष्टीमुळे शेतकरी आधीच संकटात आहे, त्यामध्ये हे जे अन्यायकारक प्रकल्प शेतकऱ्यांना त्रासदायक आहेत यावर शासन प्रशासनाने विचार करून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही तर प्रांत कार्यालयाच्या आवारात दिवाळीचा सण इथेच साजरा करू असे संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पष्टे यांनी सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
इडापिडा जाऊ दिवाळी जवळ आहे आणि बलिराजाचे राज्य येऊ, ही म्हण कोणत्या शेतकऱ्यासाठी? आज या palghar जिल्ह्याचा शेतकरी या इथे उघड्यावर रस्त्यावर येऊन बसलेला आहे, त्याला न्याय भेटत नाही, कोणताही कलेक्टरकडून प्रतिनिधी चर्चेला येत नाही. आम्ही काय समजायचं? आम्ही संविधानाला मानायचं का नाही? आज आम्हाला जे जे अधिकार पाहिजेत, आम-, आम्हाला जो न्याय पाहिजे हे पूर्ण राईट्स कलेक्टर मॅडम यांना आहेत. मा-, विलंब का होतोय? एक धनाढ्य कंपनी मालकाला लपवण्याचा प्रयत्न तर नाही होत, अशी शंका आमच्या आज मनामध्ये उपस्थित झाली. आम्ही गरीब शेतकरी आहोत, आम्हाला पाहिजे तेवढा अभ्यास नसेल आमच्याजवळ, पण आमच्यात जी लढण्याची शक्ती आहे ही देवाने भरपूर दिलेली आहे. आणि आम्ही जिथपर्यंत न्याय नाही भेटत इथेच दिवाळी साजरी करू, किंबहुना किती दिवसांनी सुद्धा आचारसंहिता लागू दे, जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तिथपर्यंत आम्ही उठणार नाही. ज्या दिवशी न्याय भेटेल, मॅडम इथे येतील, आम्हाला योग्य तो न्याय देतील, तेव्हाच आम्ही ह्या कार्यालयासमोरून जाऊ. अन्यथा एक ही शेतकरी वाडा, विक्रमगड आणि जव्हार सर्व शेतकरी इथं उपस्थित आहेत. चौथा दिवस आहे, त्यांना वाटलं असेल की हा एक दिवस बसतील, दोन दिवस बसतील, पण मी या महिलांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की अ-, अढळ विश्वास या धर्मवीर विचार मंच संघटनेवर त्यांचा आहे. या शेतकऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एकही शेतकरी जागेवरून हललेला नाही. कन्हेरी करून पेतो आम्ही, पण आज अजूनपर्यंत आम्ही इथून आलेलो नाही आणि आणणार नाही. दिवाळी तर साजरी करू. काही
आपल्यासोबत आहेत प्रमिला तरसे, महिला मंडळ आहे. ताई, आज चौथा दिवस आहे, चार दिवसापासून तुम्ही इथेच आहात. तुमच्या इथे जेवण आलं, नाश्ता, चहा पाणी, सर्वच गोष्टी, माणूस आला का सगळ्याच गोष्टींची आवश्यकता भासते. इथे तुम्ही आहेत, कसं काय इथलं वातावरण आहे?
इथं आता आज आम्हाला हा चौथा दि चौथा दिवस आंदोलनाला चालू झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या संविधानाच्या संविधानाला लागून ज्याही घटना दिलेल्या आहेत त्या घटनेनुसार आम्ही आज हे आंदोलन करत आहे. या आंदोलनाला चौथा दिवस चालू आहे. पण आजची जी परिस्थिती आहे आज आम प्रांत साहेबांकडं, पण अशा परिस्थितीमध्ये आम्ही आंदोलन करीत आहे की इथं लाईटची व्यवस्था नाही, बाथरूम स्वच्छ नाही, पाण्याची व्यवस्था नाही. आता ते आम्ही सांगून म्हणून ते पाण्याचं एक टँकर इकडे आपल्या समोर दिसतंय आणि ह्याच्यामध्ये बऱ्याचशा महिला ज्या ती स्वच्छता तर नाहीच, मच्छरमध्ये इथे झोपावं लागतंय आणि चर्चेसाठी बोलवतात ना, थातूर मातूर चर्चा केली जाते, पुन्हा पाठ पुन्हा आम्हाला पटत नाही म्हणून आम्ही परत निघून येतो. काल तसं चर्चेला बोलवलं, जर प्रांत साहेबांना जर निर्णय घ्यायचा अधिकार नसेल तर मग त्यांनी चर्चेला आम्हाला बोलवू नये.
परंतु आमची दिशाभूल करू नये असं आम्हाला वाटतं. आणि त्यांच्यानंतर आम्हाला असं त्यांना सांगण्यात आलं की कलेक्ट कलेक्टर मॅडम ह्या रजेवर आहेत. मग आमचा पत्र गेला पंधरा दिवस झाले त्यांच्या हातामध्ये, आम्ही बाय हँड दिलेलं पत्र. मग पंधरा दिवसात त्यांनी चर्चा करायला नको पाहिजे होती का? त्यांनी शेतकऱ्यांना तिथं कलेक्टर ऑफिसला बोलवून शिष्टमंडळातर्फे किंवा संस्था संघटनेचे अध्यक्ष मिलिंदभाऊ पष्टे यांना सांगायला पाहिजे होतं का तुमचे जे प्रतिनिधी आहे आणि त्याच्यावर चर्चा करू. अशी चर्चा न करताना आम्ही चर्चेला बोलवलं नाही म्हणून आम्ही हे आंदोलन ठोकलेलं आहे. आणि या आंदोलनामध्ये आठ तारखेपासून हजारो शेतकरी इथे उपस्थित होते आणि त्याच्यामध्ये तरीसुद्धा आम्हाला ते डावलाडावलच केलं. इथं कोणीही आलं नाही, प्रांतांनी तर नाहीच आहे, ते नुकसान भरपाईचा त्यांच्या अंडरमध्ये ते त्यांनी त्या कामाला सुरुवात करायला पाहिजे होती, ती पण केलेली नाही, त्याही पण तोंडी आश्वासन दिलेले. परंतु कलेक्टर साहेब जर आज आले नाही ना, आज जर डिसिजन जर दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन केलं जाईल. मग आम्ही कोणत्या पद्धतीने करू हे आम्ही आता कलेक्टरला सांगणार नाही. जर आज संध्याकाळपर्यंत जर हा निर्णय झाला नाही तर मी कलेक्टर साहेबांना विनंती करते की तुम्ही या शेतकऱ्यांची गाऱ्हाणी मागा. आम्ही मोठे शेतकरी नाही आहेत, आम्ही बल्लाडे शेतकरी नाही आहेत. तुम्ही जर एक आदा अदानी जर अदानी जर त्या अदानीचं जर ऐकत असाल तर त्याच्या एवढं आम्ही कॅपेबल नाही आहेत. अदानी साहेब तो देश विकत घेत असतील, आम्हाला तेवढे ऐकत नाही. आमचं जीवन जगण्यासाठी तरी सुद्धा आम्हाला त्याचा मोबदला मिळावा. ज्याला ज्याला घर नाही तो भूमिहीन होतो की त्याला घरच नाही ना जागा पण नाही, अशा गरीब शेतकऱ्याचं त्यांनी पाहिजे तर त्याच्या याच्यानुसार घर बांधून द्यावं, त्याला पाहिजे ती जागा द्यावी आणि त्याला घर बांधून द्यावं. बस आम्ही एवढं सांगून इच्छितो. पण महिलांचा कुठपर्यंत तलतलाट यांनी घ्यावा की नाही घ्यावा हे त्यांनी ठरवायचं आहे.
आज धर्मवीर विचार मंच संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज चार दिवस इथे उपोषण या बिराड मोर्चासाठी आहोत.
जोरात बोला.
इथे एवढी वाईट परिस्थिती आमची करून ठेवली की आज जो शेतकरी माझा जो आहे हा माझा परिवारच आहे आणि या परिवाराच्या माध्यमातून <clears throat> इथे आज आम्ही बसलेलो आहोत. इथे काय परिस्थिती आहे ही कलेक्टर मॅडमला जर समजत नसेल ना, अगदी वेळेवर तिने रजा टाकली आणि ती तिच्या कामासाठी गेली. इथे आमचे प्रश्न सोडविल कोण? जर प्राण गेला तरी बहात्तर, पण आमची दिवाळीपर्यंत पण आम्ही इथे बसणार आहोत आणि आचारसंहिता लागली तरी पण आम्ही इथे बसणार बसणार म्हणजे आमचे प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. धर्मवीर विचार
धर्म धर्मवीर संघटनेचा धर्मवीर संघटना जिंदाबाद, धर्मवीर संघटना जिंदाबाद, जय शिवाजी,
विजय असो, जिंदाबाद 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 जिंदाबाद. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.